जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना काल सव्वीस जानेवारी निमित्त सरकारनं पद्मभूषण पुरस्कार दिला आणि त्यांचा सत्कार केला. त्यांचं कार्यकाम काय आहे माहिती आहे का? थोर पुरुषावर चिखलफेक करणे. त्यांचं दुसरं काहीच काम नाही. त्यांनी गोरगरीब गोरगरीब जनतेसाठी काहीही केलेलं नाही. फक्त त्यांनी थोर पुरुषावर चिखलफेक करणे एवढंच त्यांचं काम आहे. ते काय बोलला कोश्यारी की महात्माजी फुले यांचं तेरा वर्षाचं असताना लग्न झालं आणि सावित्रीबाई फुले यांचं दहा वर्षाचं असताना लग्न झालं, तर ह्यांना लग्नानंतर काय कळतंय म्हण, ह्याला काय म्हणायचं ह्या म्हाताऱ्याला? तुम्हाला तेवढं कळतंयच, तुम्ही एवढं नादान नाही, जनता एवढी नादान नाही. ह्या हरामखोराचं वय काय, बोलतोय काय, ह्याला लाज वाटायला पाहिजे होती. ह्याची लायकी तर आहे का थोर पुरुषावर बोलायची? अरे कोश्यारी म्हाताऱ्या, तुला लाज वाटायला पाहिजे होती. दहा वर्षाच्या सावित्रीबाई फुलेंनी आज ह्या सर्व महिलांना शिक्षणाचा दर्जा दिला आणि त्यांच्यामुळंच आज मी जी तुला बोलते ना त्यांच्यामुळंच बोलते, समजलं का? खऱ्या विद्येच्या देवता सावित्रीबाई फुले आहेत आणि तुला लाज वाटायला पाहिजे होती. तू छत्रपती शिवरायांना सुद्धा एकेरी भाषेत बोलतोय, शिवाजी महाराज म्हणतोय, लाज वाटते का रे तुला म्हाताऱ्या छत्रपती शिवराय म्हणायची? अरे महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि त्यांना असं तू एकेरी भाषेत बोलतोय, शरम वाटायला पाहिजे होती तुला. तू उन्हानं म्हातारा झालाय का वयानं झालाय? चाळ तुझ्या अंगात लय येत. बिनलाजच्या म्हाताऱ्या, शरम वाटायला पाहिजे. आणि सरकार तुला पद्मभूषण पुरस्कार देऊन तुझ्यासारख्याच लोकांना तो थोर पुरुषावर चिखलफेक करणाराला सत्कार करतय, लाज वाटायला पाहिजे. असल्या सरकारचा मी जाहीर निषेध करते. अरे त्या सरकारला एवढं कळलं नाही की जो गोरगरिबासाठी लढतोय त्याला द्या ना पुरस्कार, तिथं काय तुमची जळते काय? अरे आज चार वर्ष झालं त्या संघर्ष योद्धा सन्मान्य मनोज जरांगे दादानी अख्खी जिंदगी अर्पण केली ह्या समाजासाठी, तिथं द्या ना पुरस्कार. तिथं काय तुमचं युत आहे काय, जळते काय, का लाज वाटते? द्यायचं ना गोरगरिबासाठी, गोरगरिबासाठी लढणाऱ्याला तुम्ही द्यायचा ना पुरस्कार. पण तिथं तशी लोक तुम्हाला नको आहे, ती प्रामाणिक लोक तुम्हाला चालत नाही. ती तुम्हाला ना अशी लोक पाहिजे ती ना थोर पुरुषावर चिखलफेक करणारी. जाहीर निषेध करते असल्या सरकारचा आम्ही.
जय शिवराय, जय भीम.